बालमित्रांनो, पान नंबर सत्तेचाळीस, पाठ तेविसावा, फुलपाखरे. ऐका म्हणा. आता इथं एक कविता दिलेली आहे. ही कविता आहे फुलपाखरांसाठी. ही बघा, वेगवेगळी फुलं दिसत आहेत आणि ही फुलपाखरं त्याच्यावर रंगीबेरंगी दिसत आहेत ना. आता यांच्यावर ही कविता आहे. आपण म्हणूया. धरू नका ही बरे फुलांवर उडती फुलपाखरे, धरू नका ही बरे फुलांवर उडती फुलपाखरे. काल पाकळ्या रात्री निजल्या, सकाळ होता सगळ्या उठल्या, आणि त्याच का उडू लागल्या पंख फुटून गोजिरे. फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. धरू नका ही बरे फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. मजे मजेचे रंग तयांचे, संध्याकाळी जसे ढगांचे, ऊन कोवळे त्यावर नाचे सकाळचे हासरे. फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. धरू नका ही बरे फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. फुला फुलांशी हासत खेळत, फिरती भोवती पिंगा घालीत, बघा दुरूनच त्यांची गंमत, दृश्य मनोहर खरे. फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. धरू नका ही बरे फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. हात लावता पंखही तुटतील, हात लावता फंक फाटतील, दोरा बांधून पायही तुटतील, घरी कशी मग सांगा जातील, दूर तयांची घरे. फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. धरू नका ही बरे फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. बालमित्रांनो पहा काय म्हटलेलं आहे. धरू नका ही बरे फुलांवर उडणार उडती फुलपाखरे. फुलांवर उडणारी ही फुलपाखरं धरू नका. का धरू नका?
पहा, काल पाकळ्या रात्री निजल्या, निजल्या म्हणजे झोपल्या. काल पाकळ्या रात्री झोपलेल्या होत्या, सकाळ होता सगळ्या उठल्या. सकाळी सगळ्या अशा फुलं उमललेले उठल्या आणि त्याच का उडू लागल्या, पंख फुटून गोजिरे. बघा, ही फुलांसारखी दिसणारी सुंदर रंगीबेरंगी फुलपाखरं यांना काय म्हटलेलं आहे की ही जणू रात्री पाकळ्या अशा मिटलेल्या होत्या, त्या सकाळी उठल्या आणि उडायला लागल्या. अशी ही फुलपाखरं आहेत. आणि ही फुलांवर उडणारी फुलपाखरं धरू नका, त्यांचे रंग किती मजेमजेच आहेत. संध्याकाळी जसे ढगांचे रंग असतात, रंगीबेरंगी ढग जसे होतात, तसे या फुलांचे सुद्धा रंग आहेत. ऊन कोवळं पडल्यानंतर जसं सकाळी सगळे ढग जणू हसत असतात किंवा त्यासारखे ही फुलांवर उडणारी फुलपाखरी फुलपाखरं आहेत. फुलां फुलांशी हसत खेळत त्याच्या भोवती पिंगा घालत, बघा भोवती पिंगा घालत फिरणारी ही फुलपाखरं, त्यांना दुरूनच बघा, त्यांची गंमत दुरून बघा. हे दृश्य मनोहर आहे, सुंदर आहे, हे दृश्य सुंदर आहे, म्हणून हे पहा, परंतु हा त्यांना हात लावू नका, कारण त्यांना हात लावला तर त्यांचे पंख फाटून जातील, ते खूप नाजूक आहेत. दोरा बांधू नका त्यांच्या पायांना, त्यांचे पाय तुटून जातील. मग ही घरी कशी जातील? ही बिचारी फुलपाखरे एवढी सुंदर असतात, सगळ्यांना दिसणारी सुंदर फुलपाखरं, यांना धरू नका. बालमित्रांनो, मग काय शिकला तुम्ही? या फुलपाखरांना कधीही धरायचं नाही, फुलपाखरांना धरायचं नाही.